श्री स्वामी समर्थ. देवघरात कोणत्या मूर्ती किंवा फोटो ठेवणे अहितकारक किंवा अशुभ ठरते ते जाणून घ्या. देवघरात मुख्यत्वे अन्नपूर्णा देवी, बाळकृष्ण, शिवलिंग, दत्तगुरू, गणपती या देवतांची मूर्ती असते. या व्यतिरिक्त लोक आपल्या श्रद्धेनुसार आपल्या आराध्य दैवतांच्या मूर्ती देखील देवघरात ठेवतात. त्याबद्दल हरकत नाही, पण देवी देवतांच्या काही मूर्ती त्यांची भावमुद्रा पाहता देवघरात ठेवणे अहितकारक ठरते. त्याबद्दल सविस्तर जाणून घेऊ. वास्तुशास्त्रानुसार घराच्या ईशान्य कोपऱ्यात देवघर असले पाहिजे. देव्हाऱ्यात प्रस्थापित केल्या जाणाऱ्या मूर्तींचा जीवनावर प्रभाव पडतो. देवघरातील मूर्ती वरदहस्त दर्शवणाऱ्या असाव्यात. त्यामुळे पूजा झाल्यावर देवतांची आशीर्वादरूपी भावमुद्रा पाहणे ऊर्जादायी ठरते. यासाठीच आपण देवघरात कोणत्या मूर्ती ठेवणे योग्य ठरत नाही ते जाणून घेऊया. देवी लक्ष्मीची उभी मूर्ती किंवा चित्र. देवी लक्ष्मी नेहमी पद्मासनात विराजमान असते. लक्ष्मी देवीची उभी मुद्रा असलेली मूर्ती किंवा चित्र ठेवल्याने घरात धन टिकून राहत नाही असे वास्तुशास्त्र सांगते. आर्थिक स्थैर्याच्या दृष्टीने देवीची बसलेली प्रतिमा घरात ठेवावी व तिचे नित्यपूजन करावे, पण महालक्ष्मी देवीची उभी मूर्ती ठेवू नये. दुर्गेचे उग्र स्वरूप. दुर्गा देवी साक्षात शक्ती स्वरूप आहे. देवीने अनेक राक्षसांचे वध केले आहेत, म्हणून संहारक स्वरूपातही देवीची पूजा केली जाते. परंतु देवघरात विध्वंसकारी स्वरूपात असलेली देवीचे फोटो लावू नये. तसेच देवघरात काली मातेची प्रतिमाही ठेवू नये. नवरात्रीत तिची पूजा अवश्य करावी, मात्र कायमस्वरूपी ती प्रतिमा देवघरात ठेवणे चुकीचे ठरेल. नटराज मूर्ती. नटराजाची मूर्ती वास्तवमध्ये महादेवाच्या तांडव स्वरूपाची मूर्ती आहे. महादेव जेव्हा क्रोधित होतात तेव्हा तांडव करतात. त्यामुळे देवघरात नटराजची मूर्ती ठेवल्याने क्रोध आणि आवेशाची भावना वाढते. नृत्य शिकणारे अनेक जण या मूर्तीची पूजा करतात, परंतु घरात सुखशांती हवी असल्यास नटराजची मूर्ती देवघरात ठेवू नये. भैरवनाथ मूर्ती. भैरवनाथ महादेवाचे स्वरूप आहेत. हा आविष्कार अत्यंत उग्र आहे.
त्यांचे वाहन कुत्रा आहे. भैरवनाथाची पूजा विधी सोपी नाही. भैरवनाथांना प्रसन्न करण्यासाठी स्मशानातील राख आणि तंत्रमंत्राची आवश्यकता असते. प्रापंचिक व्यक्ती अशी सेवा करू शकत नाही, करणे अवघड जाते. म्हणून ही मूर्ती देवघरात ठेवू नये. त्याऐवजी शिवलिंग ठेवावे व त्याची पूजा करावी. शनिदेवाची मूर्ती. शनिदेवाची मूर्ती घरातील देव्हाऱ्यात ठेवू नये. शनिदेवाची पूजा नेहमी शनी मंदिरात जाऊन केली पाहिजे, कारण शनिदेवाची पूजा करताना काही नियम पाळावे लागतात. घरातही शनी प्रतिमा ठेवू नये असे म्हणले जाते. याउलट त्यांच्या मंदिरात जाऊन केलेली सेवा लवकर रुजू होते. याशिवाय एकाच देवाच्या दोन मूर्ती घरातील देव्हाऱ्यात ठेवू नये. अशामुळे नात्यांमधील ताण वाढतो. अधिक माहितीसाठी स्थानिक ज्योतिषांचा सल्ला घ्यावा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.